हे माझा साग आहे. या सागाला जवळजवळ 17 महिने पूर्ण होत आहेत. 17 महिन्यामध्ये असा साग आलेला आहे. हे पहा साग, सागाची लाईन. हे थाटीत अशी सळ अतिशय सुंदर दिसत आहे. हा टिश्यू कल्चर जातीचा साग आहे. 22 ते 25 फुटापर्यंत उंच गेलेला आहे हे साग. पहा, बघा हे सागाची लाईन. आणि मी ह्यालाच जाळी लावली होती. डुकरापासून, हरणापासून याचं संरक्षण झालं. डुक्कर आलं नाही, हरण आलं नाही, कोणताच प्राणीमध्ये शिरू शकला नाही जाळी लावल्यामुळं. ह्यालाच जाळी बांधली होती. हे पहा साग.